हम्म
एक दीड वाजता लाईट जात राहिली.
हम्म मार्केट चालू आहे ना रे मग.
मग दसऱ्याला मारायचं का? लय मीच मारायला बसलो. ए देव वाचव दसरा, वाचव दसरा, प्लीज दसरा, लय मारायचं दसरा. दसरा लक्षात ठेव, तुला लय वाचवायचं तुला आता मी. तू हेड मारितले बॉडी वर राहिला आता. तिकडे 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 बाय.
लाता देऊन राहिले.
डायरेक्ट येडे खाल्ला बाबा मी.
काय आलं शिद्या सप्ताह हिड.
आज आता वल्ली तू करशील का? आम्ही दोघं तू एकटा.
हा याटा आई हातवलंय हानी तुझो.
ए लय येतो ऑफलाईन ऑफलाईन तो तिथे लेट चालत नाही. ए आला रे आला.
बस ये बुवा, आप नाही खेळतो.
आला तो आला बाबा.
मला नाही खेळायचं पण.
तर रिक्वेस्ट पाठवला आला तो.
मला इतकं दिप्या.
हम्म
अरे काय आहे? ये फिदा ये आदा ये आदा
लाईट चालू करून दिली मी.
ये आदा. नाही.
तर मित्रांनो तुम्हाला आयडिया लागत असेल ना, मी तुम्हाला येतो, मी तुम्हाला दाखवायला.
आता लय झालं भाऊ तू कवर दे आता तू. बस फोन शांत बसू दे. मग नंतर परत त्याला त्याच्या संग वर घेऊन लागतो मी. त्याला किती आरामात हाणले असं मी.
मी एकच मॅच दिली असते त्याला, वन टॅप दिला असं पण.
मी एकच देईल त्याला, पण तरी आठवड्यावर लक्षात ठेवतो.
आठवण नाही, मी मी तर दिले ना ते आयुष्यभर लक्षात ठेवीन तो. मरच तो डायरेक्ट वरती जाईन तो, वरती स्वर्गात जर गेला ना स्वर्गात सर लक्षात ठेवीन तो.
डायरेक्ट
अरे पर
यमला सांगेल डायरेक्ट मला एका त्याने असा हेड द्यायले त्याला तुम्ही साईड वरती आणू नाही शकत.
हा ए सुना जरा हलदे गुणा एक धडकता है दैना, तोडू नको मला मारू नको.
दसरा रील्स मला पाठव. दसरा रील्स मला पाठव. रील्स मला पाठवते लगेच त्याच्यावर Video.
संध्याकाळी स्टेटस.
धर भाऊ एकदाच धर.
ए बॉय काही पण काय नाही.
नाही थांबू एकदा.
नाही नाही लाईव्ह वर का ए, जमा. रामकृष्ण हरी. हा जीवनाच्या वाटेवरती कसं आहे दीपक? मस्त आहे, तुम्ही कसे आहे?
थांब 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 रे थांब. अरे मला पाहू दे काय.
बीडचा माणूस आहे तो.
बीडचा मला मग मी काय करू कसं आहे.
तू गपचूप ना.
मित्राला याला दीप्या बाहेरचं दीपक रे.
दीपक एक काम कर, बोला ना.
हा
नक्कीच नाही.
एक एक काम कर, काय करायचं सांगायला बाबा. जिबलाच्या वाटेवर. हा हा हा.
होगी मैं दीवानी तेरा फेस देख के. ते ऑन एक दाखव ना तिची नाव.
लय गरम. लय तापेल नको आता, नको, नंतर देईल तुला. काय पाटील पाय.
मित्रा लय जबर जबर बोलतो दीपक. हं? नाही मित्र लयच चाबरे.
मग मी काय
अरे वा, तिथे तुम्हाला चांगले नाव ठेवलं लावलं.
दुसरं आपल्याला लावतो, त्याला लावले लक्ष गोळे मग.
बाई गोडला वेडा वेडा आहे का रे तू?
ते काय घोडागाडीच खेळत थोडी चालू.
आता काय लय वेळ थांब.
आपले ते आपल्या माझं डोंगर येऊन झाले बरं का ते. जबर जबर.
चाबर चाबर बोलते असं असेल त्याला, असं करायचं असेल. आता काय कमी चाबर बोल राहिला मग तो परत बस.
मग लेटल जवळ मी पुण्यात तुझ्या तोंडात ते.
ब्रँड बोलते ब्रँड. नंबर लोक दाखव, पुरं फोन करून टाका.
मग भेटल जमा.
कर तिकडे जा. तिला काय पैसे पाटील पाहू दिला. चाबर चाबर बोलत्या. आता काय झालं बोलायला त्याला? जेवलाच्या वाट्यावर वाट काटे.
तर मग काय चालू आहे आपल्या चॅनल, आपली चॅनलची व्हिडिओज पूर्ण शेवटपर्यंत बघत जा मित्रांनो बरं का.
लय बघितलं तरी मी काय लय करायचं.
म्हणजे काय जोक आणतो रे, Video मध्ये आणलो.
मित्र मी खेळत आहे फ्री फायर.
ते तुम्हाला कधी खेळलं नसेल. तिथं आपल्याला बीडला जायचं रे. बीड इकडून किती किलोमीटर पडणार?
बीड हे काय याच्या पुढे
आपल्या कोंडत आता लय जायची.
कोणती ताते माझ्याकडे दोनदा येऊन गेला.
हा ना, तो घेऊन घेऊन गेला ना, काय बोलतो.
मग कोणतं तात्या मग ह्यो?
नाही रे, कोंड आता नंबर कुठून भेटायचे का आपल्याला?
त्याच्या प्रोफाईल आहे एका Video सांगितलं त्यांनी कोणतरी हाय रे बा.
नाही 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 लिहिलं. नाही ना रे. काय म्हणते एखादा याच्यामध्ये नंबर असेल त्याची अख्खी वेळ चालले.
कोणतं तात्या एवढ्या कमेंट करायच्या, एवढ्या कमेंट करायच्या, तो कमेंट वाचू वाचूला आपल्याला फोन लावला पाहिजे, नंबरच पाठी करायचा दिसते त्याला. दसऱ्याचा माझा तुझा, दसऱ्याचा माझा तुझा, दसऱ्याचा माझा तुझा, दसऱ्याचा माझा तुझा. ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावीस त्रेपन्न वीस. मला वाटतं एकाचा नंबर आहे.
आणि माझा नंबर आहे.
मी सांगितलं तो. मी काय बोललो, ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावीस त्रेपन्न वीस माझ्या भेटायचा नंबर, तू गावाला माझा नंबर आहे.
<laughs> म्हणजे शिद्या तू ना अठ्ठ्याहत्तर तेवीस शहाऐंशी झिरो आठ चौऱ्याऐंशी कोणाचा नंबर आहे हा मग भाऊ?
दसरा माझ्या भावाचा लई दसऱ्याचा वाटतं.
हम्म. आपलं कॉन्टॅक्ट जबर, तुम्हाला नाही खबर, आता काय डगात नाही जायचं.
बहात्तर एकोणीस.
<laughs> नाही. शिद्या मित्र लय चाबर चबर बोलतात दीपक.
आपला केलेली खबर तुला नाही लब.
एखाद दिवस या भेटायला मग जाते गावला भेटून जा, चहा पाजू आम्ही तुम्हाला.
तुला डायरेक्ट स्पेशल फुलाची
लाईट आली रे, लाईट आली कसली. धर माझ्या लाईनीला नेतो तुला मी करंटच्या जागेवर.
राऊंड दसरा तुझं.
अक्का हरभरे भाजले. हा ऐ चारे हरभरे खायचे मला.
काय रे? काय बात?
आपलं श्री क्षेत्र बिनागेश्वर मोठा महादेवाचं मंदिर.
तीन चार
लय ऊन आहे रे, लय ऊन आहे. मला हरभरे. दसऱ्यात काय रे फुटाणा झाला का याचा एक तयार. या मित्रांनो खायला खातो मी आता.
फाटले ना.
दशरथ ये ना इकडं.
मम्मीला घाण आली ना, पाहिजे तुला?
मी काय म्हणतोय?
जेवण जाते म्हणे.
हम्म.
तुझं काम का तो कोणता आहे ना टॉप प्रो आहे ना, तेरा तेरा चौदा चौदा पेज सोपं नाही. अठरा एकोणीस वीस झाले.
जसं येणार इकडं. खाय ना. बैस ना डायरेक्ट इकडं, बैस ना डायरेक्ट उचल ना, खाय ना.
दोन चार.
गरम आहे ना. अरे आज मला गाव जायचंय.
घेतो का रे?
घेणार आहे.
ते दोन्ही एकच होतं लक्ष.
त्याच्यामुळे
चला बघ, तुझ्या आशा आणला आता बावडं असं काम चालू.
माझा फोन पण बघायला लागतो. माझे Video पाठवा सांगितलं तेव्हा तुमचं होतं. कुठं केलं? मला सांगितलं मग तुला आता म्हणजे काय वेळ भेटत आहे. तू पैसे पाहिजे तसं मग लाखाला बसते. हा लाखा.
हम्म? हम्म. ते नाही बात काय नाही आपल्याला. जास्त पाहिजे होता तू खरोखर. हा.
दीपाची वाली भांडे घासायची एखादी रील काढायची का?
काढ ना. पाठी घेतो काय तू?
असं इकडं जोरात बोका मारू का?
नको नको.
शाबाश.
तो चावरा चावरा बोलतो, तो कुठे आहे? काठीच घेऊन येतो, थांबायला आता म्हणजे लगेच बाईक बंद करून ठेवतो बरं का.
हम्म चालेल.
काय त्याची कमेंट आली का? लई थांब, लई आली कमेंट, लई आली आली का? लई सांग फक्त, आली का लई एवढं सांग फक्त, आली का?
अरे मास नको रे, नको रे, नको रे.
कशीच ना अं?
मला नको अनुभव, मा एक तास चांगलं बोलवा.
ऐ नको रे, नको नको रे. ऐ, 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 ऐ.
तू बाबा कसा करतो तुझ्या? अरे हे देवा ए.
अरे बाप.
आतली काल आता दुर्ग सर सराची सर सर्व चिडीदार लागला, ती चिडीदार देते का? तो असा करू लगत असा करणार आहे.
चालू का चालू. हिंमत नाही होत दादाची भाऊ सालांजवळ.
धाराची अशी अशी धाराची हिसकाची द्यायची एक काल पुढे ठेवून असा सुटायचा तिडून लागू परत यायचा.
हम्म. वा. आपल्याला अशी लाल शारा दिन ना असा.
लाल चारा ल पाचवीला असताना गरजे आप्पा पाल गरजे आप्पा काही पण काही पण हा. कसं असं
हम्म.
जसं ते कसं आहे अशी चेंज करू.